दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात मोटरसायकल चोरीसारख्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी गुन्हे शाखेने पुन्हा एकदा आपली कार्यक्षमता सिद्ध केली. मालेगावमध्ये मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आला असून आरोपीला अटक करण्यात आली. मालेगाव तालुक्यातील सोयगाव येथील राजेंद्र नाना केदारे, वय 28 वर्ष, याने अंबड police ठाण्याच्या हद्दीतून हिरो कंपनीची HF deluxe motorcycle चोरून नेली होती. या चोरीचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने सुरू केला होता. दिनांक 16 जून रोजी police उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली, चोरीस गेलेली मोटरसायकल मालेगाव परिसरात फिरत आहे. ही माहिती तात्काळ सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर यांना देण्यात आली. police उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाला मालेगाव येथे पाठवण्यात आले. सद्गुरू कबीर आश्रम समाधी मंदिरासमोर टेहरे मालेगाव रोडलगत सापळा रचून आरोपी राजेंद्र केदारेला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून अंदाजे 50,000 किमतीची HF deluxe motorcycle हस्तगत करण्यात आली. या चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून अंबड police ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हा क्रमांक 226/2024 भारतीय दंडविधान कलम 379 अंतर्गत गुन्हा उघडकीस आलाय. ही कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक police निरीक्षक गुलाब सोनार, police हवालदार अतुल पाटील आणि अंमलदार मनोज परदेशी यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली आहे. या कारवाईत गुन्हे शाखेने केवळ एक चोरीचा गुन्हाच उघडकीस आणला नाही, तर मोटरसायकल चोरट्यांवर रोख बसवण्याच्या दिशेने ठोस पाऊल उचलले. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.